नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर करंजखेडा या गावी आम्ही वारंवार या ठिकाणी येत असतो आणि बऱ्याच जणांसोबत आम्ही व्हिडिओ काढले, फोटो काढले, पण करंजखेडचा खरा सुपरस्टार आम्हाला या ठिकाणी भेटला नव्हता. पण आज आम्हाला या ठिकाणी या करंजखेडचे एक विकास पुरुष म्हणून आज आपल्या सर्व करंजखेड परिसरामध्ये एक चर्चेचं नाव म्हणजे हयास मुल्ला, म्हणजे करंजखेडचे माजी सरपंच आहे. तर आज योगायोगाने या जिल्हा परिषद पंचायत समितीचं निवडणुकीचं बिगुलही या ठिकाणी वाजलेलं आहे. आज जर त्यांना ग्रामपंचायतच्या माध्यमातून 5 वर्ष या करंजखेड गावाने दिले होते, तर या करंजखेडच्या गावाची काया पलट करण्याचं काम आमचे मामाश्री म्हणजे हयास मुल्ला यांनी केले होते. तर आता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या ठिकाणी जाहीर झालेल्या आहे. तर मला वाटतं की एक वेळेस आपल्या हयास मामू यांना जिल्हा परिषद या निवडणुकीसाठी या ठिकाणी उभं राहायला पाहिजे आणि लोकही त्यांच्या पाठीशी आहे. कारण ते नुसते बोलून या ठिकाणी दाखवत नाही, तर त्यांचं कार्य या ठिकाणी, त्यांची कार्याची पावती सर्व या करंजखेडचे गावकरी या ठिकाणी देतात. आणि जोही आज या करंजखेड गावाला जर येत असेल तर त्या ठिकाणी हयास मुल्ला यांचं नाव या ठिकाणी घेतलं जातं. कारण एकदम स्वच्छ, निर्मळ आणि गाव हे त्यांच्या मनात एकच हेतू आहे, कारण त्यांनी देशाची सेवा केलेली आहे आणि देशाची सेवा करून त्यांनी ठरवलेलं आहे की मी आता देशाची सेवा केल्याच्या नंतर मला करंजखेड किंवा करंजखेड परिसरातील गावाची सेवा या ठिकाणी करायची. तर खरंच या सेवा करण्याच्या लायकीचा माणूस हयास मुल्ला आहे, म्हणजे माजी सरपंच आहे. तर एक वेळेस येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीला मामाश्री आमच्या वतीने तुम्हाला विनंती करतो की तुम्ही उभं राहा, कारण जो जो अनुभव आहे हा अनुभव मला इथल्या कोणत्याच राजकीय पुढाऱ्यामध्ये दिसत नाही, तेवढा अनुभव तुम्हाला या ठिकाणी आहे. तर तुम्ही कुठेतरी या जिल्हा परिषद निवडणुकीला उभं राहावं असं आम्ही करंजखेड गावाच्या वतीने आपणास या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.